जसं रेल्वे ट्रॅकवरून जाताना लोकांना अडचणी होतो, रेल्वेनंतर तिथं ट्रॅक पडतो आणि ट्रॅक पडल्यानंतर बऱ्याच किलोमीटर लाईन लागतात आणि लोकांचा टाईम वेस्ट होतो. त्यासाठी आपण घाटावरचा पूल एक आपण बांधला, ती सुखसुविधा जनतेला उपलब्ध करून दिली. त्याच पद्धतीनं आपण आरग बेडगला जो जाणार रस्ता आहे तिथं रेल्वे पूल बांधण्यासाठी प्रस्ताव आपण शासनाला, केंद्र शासनाला पाठवला होता. अश्विनी कुमार आपले रेल्वेमंत्री त्यांच्यावर पाठवला होता. त्यांनी ते मंजुरी केलं. मंजूर केलं, त्याची अमाऊंट जवळजवळ झाली 41 कोटी 82 लाख रुपये झाले आणि त्यांना ती मंजुरी मिळाली. त्याचं टेंडर निघालं, ते टेंडर निघालं 9/10/2024ला आणि टेंडर फ्लोट होऊन त्याची 45 दिवस झालेले आहेत. मी आता अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर निश्चित म्हणले की त्याचं आपलं CA deputy CE Satara यांच्याकडे ते काम दिलेलं आहे आणि ते काम करत असताना निश्चितच 8 दिवस लागतील त्यांना की ते कॉन्ट्रॅक्टर सगळं डॉक्युमेंट सगळं करून 8 दिवसामध्ये आपल्याला क्लिअरन्स होईल आपला, असं त्यांनी आश्वासन दिलं. <clears throat> निश्चितच हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर मी परत येईन, त्यावेळेला निश्चित ह्याची उद्घाटनाची तारीख आपण घेऊ आणि जसा घाटावरचा ब्रिज झाला तसा आपल्याला आरग बेडगचा फ्लायओव्हर असा सुंदर असा ब्रिज आपण इथं उभा करत आहोत. त्याचं उद्घाटन आम्ही घेऊ, ती तारीख आपल्याला ताबडतोब करू आणि त्या दृष्टिकोनातून हे दोन्ही अडथळे आज आपल्या आपल्या मतदारसंघातून जाणारे दोन्ही अडथळे हे दूर करण्याचं एक कार्य मला करायला मिळालं. त्याबद्दल मी आपले रेल्वे मंत्री अश्विनी कुमार त्यांचे मी धन्यवाद मानतो आणि त्या पद्धतीनं निश्चितच त्यांची प्रत्येक वेळी मदत असते आपल्याला आणि निश्चितच रेल्वेची कुठली कामं त्यांच्याकडे घेऊन गेलं तर ते आपल्याला कधी नाही म्हणत नाहीत. एवढं पॉझिटिव्ह अधिकारी, पॉझिटिव्ह एवढा सेक्रेटरी आपल्याला मिळालेला आहे, त्यामुळं त्यांचं धन्यवाद आणि लवकरात लवकर जनतेच्या सोयीसाठी हा पूल तयार करण्याची भूमिका माझी आहे.